वराडे तालुका कराड येथे विहिरीत बुडून युवकाचा मृत्यू झाल्याची घटना रविवारी 14 एप्रिल रोजी सकाळी उघडकीस आली. ग्रामस्थांनी विहिरीतील पाणी उपसून सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास युवकाचा मृतदेह पाण्यातून बाहेर काढला आहे. शुभम लोकरे वय 22 राहणार वराडे तालुका कराड असे मृत युवकाचे नाव आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की, वराडे तालुका कराड गावच्या हद्दीत चरेगावकडे जाणाऱ्या रोडवर तुपे वस्तीनजीक रविवारी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास थोरात यांच्या शिवारातील विहिरीच्या काठावर शुभम लोकरे याचा चपल्या दिसून आल्या. संशय बळावल्याने नातेवाईकांनी व ग्रामस्थांनी विहिरीकडे धाव घेऊन शुभम याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. परंतु विहीर काठोकाठ पाण्याने भरल्याने शोधकार्यात अडथळा निर्माण झाला. ग्रामस्थांनी इंजिनच्या साहाय्याने विहिरीतील पाणी उपसण्यास सुरुवात केली. पाण्याची पातळी कमी झाल्यानंतर सायंकाळी विहिरीच्या तळाला शुभम लोकरे याचा मृतदेह आढळून आला. घटनास्थळी ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. तळबीड पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी कराड येथे उपजिल्हा रुग्णालयात पाठवला आहे.